नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका अंतर्गत तब्बल 1773 पदांसाठी जे मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिरात जी की प्रसिद्ध केलेली आहे, ज्यामध्ये एकूण तब्बल 59 संवर्गामध्ये की जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये प्रत्येक संवर्गासाठी खूप छान प्रकारेमधल्या जागा आहेत आणि ठाणे महानगरपालिकेची आतापर्यंतची सर्वात मोठी मेगा भरती जाहिरात आहे. मित्रांनो, जर तुम्ही यासाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक असाल तर याचे अर्ज जे आहे मित्रांनो उद्यापासून 12 तारखेपासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत आणि 2 सप्टेंबर ही याची शेवटची तारीख असणारी आहे ऑनलाईन पद्धतीनं. तर आता बरेच विद्यार्थी जे आहे जे की PYQ स्वरूपातील प्रश्नांना अनुसरून आपली सिरीजवर कमेंट्स करत होते. तर मित्रांनो, आजपासून आपली संपूर्ण काही PYQ प्रश्न आधारित सिरीज TCS पॅटर्ननुसार आपण सुरू केलेली आहे, जी की तुमच्या येणाऱ्या परीक्षांसाठी व तसेच तुम्हाला अभ्यासनासाठी अतिशय आणि अतिशय महत्त्वपूर्ण असणारी असेल. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फटाफट तुम्हाला सर्व काही अपडेट या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचे आपण देत असतो. त्यासोबतच तुम्हाला TCSची ही एक्झाम ठाणे महानगरपालिकेची तुम्हाला जर क्रॅक करायची असेल तर त्यासाठी लागणारं संपूर्ण काही स्टडी मटेरियल देखील आपण तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो. मित्रांनो, तर पाहू आपण आजच्या या ठाणे महानगरपालिकेच्या TCS पॅटर्ननुसारच्या भाग 1 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, ठाणे महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर जी ठाणे महानगरपालिका हिची स्थापना, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की 1992. तर ठाणे महानगरपालिकेची स्थापना जी आहे ती झालेली आहे 1 ऑक्टोबर 1982 साली थोडक्यामध्ये झालेली आहे. तर ही तारीख देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, 1 ऑक्टोबर 1982, ऑप्शन नंबर बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न 2 असा आहे, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? तर एकूण किती सदस्य आहेत म्हटलेलं आहे, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की 131 नसून 142 एवढी जे आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये सदस्य संख्या आहे. तर ऑप्शन नंबर या ठिकाणी बी हे होणार असेल. 142 ही संख्या आहे, जी की सध्या स्थितीमध्ये मी तुम्हाला 2025च्या आकडेवारीनुसार संपूर्ण काही ही माहिती सांगत आहे. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये 142 ही संख्या आहे. जर मित्रांनो तुम्ही ठाणे महानगरपालिकेमधील कोणत्याही पदाकरता अर्ज केला असेल, ज्यामध्ये सिव्हिल, मेकॅनिकल, GNM, ANM किंवा इतर जे पद आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी मधले, तर तुम्हाला त्यापैकी कोणत्याही पदाकरता तुम्ही तयारी करत असाल आणि त्यासाठी जर तुम्हाला A to Z study material हवा असेल, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट हवे असेल सोडवण्यासाठी, ई बुक वाचण्यासाठी आणि टेक्निकल स्वरूपातील जर अभ्यासक्रम हवा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक मिळणारी असेल, जे की तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो या पदभरतीचा संपूर्ण काही सॉफ्ट कॉपी स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही महागड्या कोचिंग क्लासची अजिबात गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही मित्रांनो मार्केटमधल्या बुक्सची अजिबात गरज पडणारी नसेल. संपूर्ण काही अभ्यासक्रम त्यामध्ये आपण कव्हर करून दिलेला आहे, ज्यामुळे तुमची प्रॅक्टिस होईल, अभ्यास होईल, त्यासोबतच संपूर्ण काही सराव देखील होणार असेल. तर तुम्हाला मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि संपूर्ण काही त्या ठिकाणी चॅटनंतर तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करून सर्व काही घेऊ शकता. सध्याला जे आपण आपली ऑफर प्राईस ठेवलेली आहे ती फक्त 500 रुपये, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल म्हणजेच 100 प्रश्न 200 गुणांची 100% तयारीचा आपण सॉफ्ट कॉपी स्टडी मटेरियल उपलब्ध करून देत आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला मिळवायचं असेल तर लगेच लगेच आपल्या सेलरला मेसेज करा आणि संपूर्ण काही मिळवून घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला हेल्पलाईनसाठी काही प्रश्न असतील, काही तुमच्या मनामध्ये शंका असतील, तुम्हाला कॉल वगैरे करायचा असेल तर आपला हेल्पलाईन नंबर आहे 72 76 33 87 आणि 82. तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू देखील शकता. मित्रांनो, जर तुम्हाला मिळवायचं असेल किंवा ही एक्झाम क्रॅक करायचं असेल, तुमचा शेवटचा प्रयत्न असेल किंवा तुम्ही प्रथम प्रयत्नामध्ये तयारी करत असाल तर मित्रांनो नक्की आपल्या सेलरला मेसेज करून हे संपूर्ण काही मिळवून घ्या. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 3 असा आहे, ठाणे महानगरपालिका कोणत्या भागाचे जे की प्रशासन करते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की ठाणे, कलवा आणि मुंब्रा कौसा या भागाचं करते. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जे की क्वेश्चन नंबर 4 असा आहे, ठाणे महानगरपालिकेने कोणते प्रसिद्ध शहरी सार्वजनिक उद्यान बनवलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की नमो ग्रँड सेंट्रल पार्क हे जे आहे थोडक्यामध्ये ठाणे महानगरपालिकेनं सार्वजनिक उद्यान बनवलेलं आहे. ऑप्शन नंबर या ठिकाणी ब ह्या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर हा एक IMP प्रश्न म्हणून देखील तुम्ही ग्राह्य करू शकता, कारण का हा एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे जे की नमो ग्रँड सेंट्रल पार्क यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 आपला, भारतात सर्वात प्रथम मेट्रो कोणत्या शहरात धावली? तर मेट्रो म्हटलेलं आहे या ठिकाणी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कलकत्ता या ठिकाणी भारतात सर्वात प्रथम मेट्रो जी आहे ती धावलेली आहे. तर कधी धावलेली आहे असा प्रश्न विचारला असता त्याचं डेट आहे 24 ऑक्टोबर 1984 साली. थोडक्यामध्ये या दिवशी जे आहे भारतात सर्वात प्रथम मेट्रो जे आहे कलकत्ता या शहरामध्ये धावलेली आहे. ऑप्शन नंबर सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि परीक्षेत देखील तुम्हाला असेच प्रश्न येतील आणि जे PYQ स्वरूपाचे प्रश्न देखील असेच होते मित्रांनो. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर सी एस आपला 6 असा आहे पुढचा, भारतातील पहिली महिला बँक कोठे स्थापन करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की मुंबई. तर मुंबई या ठिकाणी भारतातील पहिली महिला बँक कोठे स्थापन करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, मुंबई या ठिकाणी. तर कधी थोडक्यात इसवी सन जर तुम्हाला विचारण्यात आलं तर ते आहे 19 नोव्हेंबर 2013 साली थोडक्यामध्ये जे आहे जी की स्थापना करण्यात आली, ज्याचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी होते आहे. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर आपला 7 असा आहे, प्लास्टिक बंदी लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की हिमाचल प्रदेश हे जे आहे प्लास्टिक बंदी लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 आपला, विशेष व्याघ्र दल गठीत करणारे पहिले राज्य कोणते? जे की विशेष व्याघ्र दल गठीत करणारे, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की कर्नाटक हे जे आहे विशेष व्याघ्र दल गठीत करणारे पहिले राज्य होय. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 9 असा आहे, मानव विकास अहवाल जाहीर करणारे पहिले राज्य कोणते? तर मानव विकास अहवाल जाहीर करणारे पहिले राज्य म्हटलेलं आहे या ठिकाणी. तर याचे ऑप्शन्स जे की आपण नेक्स्ट पेजवर आपल्या पाहू. तर यामधलं जे याचं उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी, जे की मध्य प्रदेश हे राज्य आहे. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 10 असा आहे पुढचा, एकट्या महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी 40% साठा कोणत्या खनिजाचा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कोळसा या जे की खनिजाचा आहे महाराष्ट्र राज्यात, जे की एकूण उत्पादनापैकी ऑप्शन नंबर सी याचं उत्तर होणार असेल. तर परीक्षेमध्ये तुम्हाला तुमचा अभ्यासक्रमा दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर तुम्हाला नॉन टेक्निकलचे 60 प्रश्न असणारे असतील, ज्यामध्ये GK, math, reasoning, Marathi grammar, English grammar असेल, जे की ग्रुप सीच्या पोस्टसाठी. ग्रुप डीच्या पोस्टसाठी तुम्हाला 100% नॉन टेक्निकलच असणार असेल आणि 40 प्रश्न हे टेक्निकल असणारे असतील, म्हणजे की तांत्रिक स्वरूपाचे असणारे असतील. या प्रकारे तुमचा परीक्षेचा फॉर्मॅट असणार असेल, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. दोन्ही मिळून तुमचे जे आहे 100 प्रश्न 200 गुणासाठी होणार असेल आणि आपल्याकडे 100% 100 प्रश्न 200 गुणाचे आपण परिपूर्ण तयारी तुमची करून घेत असतो. जर तुम्ही आपले इतर मागील परीक्षेची एक्झाम रिव्ह्यू पाहिला तर त्यामध्ये आपण 100% आपले अनेक विद्यार्थी जे की अनेक पोस्टवर रुजू देखील आहेत. फक्त तुम्हाला 100% ध्यान देऊन लक्ष केंद्रित करून अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 आपला, बॉक्साईटचा उपयोग मुख्यत्वे डॅश मिळवण्यासाठी केला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की ॲल्युमिनियम ह्या मिळवण्यासाठी केला जातो. त्यानंतर प्रश्न 12वा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरामधून जपानला खालीलपैकी कोणत्या धातूची निर्यात होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की लोहखनिजाची थोडक्यामध्ये निर्यात होते. त्यानंतरचा आपला प्रश्न 13वा, खालीलपैकी धातूपैकी कोणता धातू जे की जांभा खडकात आढळतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की लोहखनिज हा जो आहे आढळतो. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 14 आपला, खालील धातूंपैकी कोणता धातू प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळतो?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की लोहखनिज हा जो आहे थोडक्यामध्ये आर्कियन खडकामध्ये आढळतो. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 14 क्वेश्चन आपण होते, जे की ठाणे महानगरपालिकासाठी आपण पाहिलेला आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न रेग्युलरली हवे असतील पाहण्यासाठी तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय लिंक व त्यासोबत संपूर्ण आपण अपडेट उपलब्ध करून देत असतो मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला सर्व काही स्टडी मटेरियल हवा असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरच्या लिंकवर क्लिक करून तिथून संपूर्ण काही तुम्ही मागून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही हेल्पलाईनसाठी किंवा तुम्हाला कॉन्टॅक्टसाठी काही डिटेल माहिती विचारायची असेल तर तुम्ही या नंबरवर आपला जो हेल्पलाईन नंबर आहे यावर तुम्ही मेसेज करून संपूर्ण काही विचारू शकता मित्रांनो. तर तुम्हाला प्रश्न कसे वाटले काय नाही कमेंट बॉक्सवर कमेंट करून कळवा मित्रांनो. आणि पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा मात्र विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.